Hi guys, welcome to my new blog. तर आता आम्ही आहे निर्भयकडे आणि विषय असा झाला आहे, आता आहे ऑक्टोबर आणि पाऊस पडतोय. हे काय पावसाचे दिवस आहेत का?
हो ना यार. आता पावसाचा काय सीन आहे माहिती आहे का तुला?
मैं नहीं बताऊंगा।
काय रे, काय आला?
ती स्टोरी फक्त मलाच माहिती आहे.
काय स्टोरी
आहे.
सांग ना.
अरे काय विषय माहिती आहे का?
अभी मजा आएगा ना भिड़ो.
ते उन्हाळा, पावसाळा, हिवाळा आहे ना, ते तिघं बहीण भाव आहे.
हा
बहीण, हा बहीण कोण आहे त्या माहित नाही मला, पण बहीण भाव आहे.
पण हा
ब- पावसाळा आहे ना, तो सगळ्यात छो- छोटा भाव आहे त्यांचा.
अच्छा.
तो नेहमी रडत असतो ना. तो आता काय बोलतो, इंडियामध्ये मी बोलतो सहा महिने पडत जाईल, मला सहा महिने पाहिजे इंडियामध्ये, बाकी तुम्ही बाकीचे सहा महिने तुम्ही वाटून घ्या ना. मग आता कसं होणार आहे की सहा महिने पावसाळा असेल पूर्ण आठ जोड एकदम पावसाळाच, आणि नंतर ना बाकीचे सहा महिने आहेत ना ते सकाळी आठपासून रात्र होईपर्यंत उन्हाळा असत जाईल, एकदम कडक असा काळा बिला पडेल माणूस असा.
हा
नंतर मग रात्रीतून थंडी, आणि मग सकाळी कामं बिमं लोक जातात ना, तर उठताना जरा त्यांना असं बेकार वाटला पाहिजे, तोपर्यंत थंडी असेल, नंतर बेकार ऊन.
पहाटेपर्यंत. हा
जेव्हा थंडीची गरज पाहिजे तेव्हा नसेल थंडी, तेव्हा ऊन येईल, असा असा विषय.
असा विषय आहे का तो?
आप कहाँ थे ज्ञानी बाबा?
अरे ते समजलं का पोरांनो कसा आहे विषय तो?
Control, control.
असा म्हणजे तुला आधी माहित होतं ना, आम्हाला सांगितलं ना तुम्ही.
त्या मीटिंगमध्ये मी होतो त्यांच्या.
असं आहे का? मग आम्ही मीटिंग करतो, आमच्या मीटिंगमध्ये नाही हो, त्यांच्या मीटिंगमध्ये जातो, असा विषय तो.
हाँ भाई, कैसी लगी? आगे स्वाद।
कळला का पोरा हो भाई? पण भाई काय निघायचं सीन जाम खतरनाक आला, <laughs> जाम खतरनाक सीन आलाय.
काय
मागं अख्खी Lightening ना, तू इथं आहेस.
ना.
अरे पाऊस बा काय यार, जाम जोराचा, जाम जोराचा, जाम बेकार.
हे वाला पाऊस पडतो एकदम, एकदम वाला आहे.
हम्म ढग नाही दिसत, चंद्र पण दिसत नाही. अरे दिसलं दिसलं दिसलं.
तुमच्याकडे सुका पण पडतो?
हा, दोन्ही मिक्स करतो.
आमच्याकडे जमतच नाही ना, म्हणून माझ्या हातापाय नशे
भाईनी नवीन गाडी घेतली, गाडीची व्हिडिओ आता विसरलो मी घाई घाईमध्ये
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
यार. आता चल ना, चालवायला शिकव ना आता.
एवढा स्थिर का आला? चला पावसाला,
काय पावसात जातो काय?
आता नाही, जेव्हा जाशील तेव्हा चालवायला शिक.
चल पावसाला.
म्हणजे आपण होईल ना एक Blog की गाडी भाई शिकला असा.
हा
नवीन गाडी घेतली पण भाईला चालवता येते सारखी, पण आता शिकतोय एकदम फुल आहे आता, फुल ट्रेन झालाय, फुल ट्रेन. लवकर त्याची पार्टी पण भेटेल आपल्याला.
तुझा ना पावसाला तुझा Blog चांगला आहे जरा. पाण्या बिण्यात भिजू ना, मी काढतो ना तुझे.
नको राहू दे, तुझं ओपन. आपल्याला काय ब्लॉगचा टायटल दाखवायचे?
मी इथं लोलू का?
लोल ना,
हट, मला काय भेटल?
तुला पैसे
पडावी वीज ना मरल बिरल परत थंबनेल टाकशील.
मग होईल ना भाई.
निर्भयच्या वर पडली वीज.
<laughs> दुसरा Blog
व्हिडिओ येणार निर्भयच्या तेराव्या नंतर.
त्याचा पण आपण करू. असं म्हणलं का अशा मी मला मूस मारील.
पहिली पहिला व्ह्यू मम्मीचा असतो ते पाणी आलाय.
हो ना, हो, कर बंद खिडकी. मी काय बोलतो बाला, आपण जायचं कुठं उद्या?
हा हा उद्या मला लिहायचे
उद्या कुठे चाल ना कुठेतरी. काय लिहायचे तरी पण बसतो तो
लिहायचे बरंच. असंच असाइनमेंट एक्सपेरिमेंट.
असाइनमेंट. चल ना शापूर माझ्यासोबत, गाडीची माझी सर्व्हिसिंग पण करायची आहे ना थोडासा.
बघू सकाळी बिकाळी जमल.
सकाळी जायचे ना भाई, साडे दहा नंतर.
मला संध्याकाळी लिहायला बसायचे.
संध्याकाळी पण अ, येशील का रे?
उद्याच बघू.
उद्या नको ना.
काम कधी येतं सांगता नाही येत, त्यामुळे उद्याच बघू.
काय काम आहे तुझं?
काय काम पाहिजे तुला?
कधी पण येऊ शकतो, काय पण येऊ शकतो, येऊ
काय काम पाहिजे तुला?
माझी एक्झाम आहे.
शकतो ना, काय सांगता ते उद्या सांगतो ना.
आला बरं सिनेमॅटिकमध्ये याचीच वेळ घेऊन घ्या जायला लागेल. नको ना बसू
रात्री एवढी क्वालिटी येते याच्यात.
इथं पण पाणी आला
मग भाई. शेवटी कोणता मोबाईल आहे?
अरे दाखव, वाला आला. ए वाला आला इथला, वाला आला रे,
काय हो मग पावसाळीच जर आली ना.
पावसाळी झाले ना.
वाला आला ते पूर्ण.
मस्त. नाही, आमच्या निर्भयची रूम आहे दुसरी, पहिली पहिली दुसरी आतनं खाली आहे, ही पहिली आहे.
माझ्या
गेस्ट रूम आहे असं पण नाही काय.
मग आम्ही guest room, sorry guest room आहे म्हणून आम्ही आलो इथे गेस्ट म्हणून. इथे ए सी नाही पद्धती, ए सी आहे पण ती ओपन करायला लागते.
गेस्टला एवढा मान नाही द्यायचा एसी बी सीला.
मग ही ए सी आहे ना, ए सीपेक्षा बेकार.
जुगाड बघ जुगाड.
हो
कर चालू होतो का बघ चालू. नाही झाला रे.
नाही
मग आपण ए आयने काढू ना, गोल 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 फिरू ना.
हे लाईट चालू आहे का?
हम्म?
हा
कर पण त्या.
कसं बनवत आहे?
तर गाईज खराब वीज पडली, खराब
एकच बाई
जाम बेकार वीज पडलेली.
दर्पण भाई
हे शांत बसा, फालतूगिरी करू नको.
काय
नाही तर
आज काय करायला जातो? हिंमत आहे तर घे ना Blog.
नको चालू नाही.
हा घे ना आता.
अरे मला स्वप्न पडलाय.
आता येईल आता आता.
घाबरे घाबरे, शांत बस ना बधीर.
दर्पण बाईचं नाव.
आता पाऊस कमी झालाय ना. कधी व्हिडिओ दे ना मला, सेंड कर ना, सेंड कर ना.
माझ्या Blog मध्ये जाते.
तर हा Blog मी स्टॉप करतो. आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.